आज भाजप आणि शिंदे सेनेमध्ये वाद झालेला असताना, पक्षप्रवेशावरून वाद झालेला असताना आणखीनही पक्षप्रवेश जे आहेत ते सुरू आहेत. या प्रवेशांवर शिंदे सेनेनं आक्षेप घेतला होता. साताऱ्यामध्ये Shambhuraj Desai यांनी या प्रवेशांवर आक्षेप घेतला होता. तसंच रायगडमध्ये Bharat Gogawale यांनी स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादीतल्या प्रवेशावर आक्षेप घेतला होता. मालेगावमध्ये Dada Bhuse यांनी Advay Hirey यांच्या भाजपमधील प्रवेशावर आक्षेप घेतला आहे. पाचोऱ्यामध्ये किशोर पाटील यांनी वैशाली सूर्यवंशी यांच्या भाजप प्रवेशावर आक्षेप घेतलेला आहे. राहुल बाबर यांनी वैभव पाटील यांच्या भाजप प्रवेशावर साताऱ्यामध्ये आक्षेप घेतला आहे. रायगडमध्ये महेंद्र दळवींनी सुधाकर घारे यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशावर आक्षेप घेतलेला आहे. तर संभाजीनगरमध्ये Sanjay Shirsat यांनी राजू शिंदे यांच्या भाजप प्रवेशावर आक्षेप घेतलेला आहे. जालन्यामध्ये Arjun खोतकरांनी Kailas Gorantyal यांच्या भाजप प्रवेशावर आक्षेप घेतला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.